कसे आहात माझ्या मित्रमैत्रिणींनो? आज मी तुम्हाला Paris पासून 19 किलोमीटर अंतरावर असलेल्या व्हर्साय पॅलेसला भेट देण्यासाठी घेऊन जात आहे. ईशा टूर्सतर्फे युरोप दौऱ्यावर असताना आम्ही या भागाला भेट दिली. रेल्वे किंवा रोडने तुम्हाला या राजवाड्याला भेट देण्यासाठी जाता येते. व्हर्साय पॅलेस सध्या France सरकारच्या मालकीचे आहे. तर माझ्या मागे दिसते ते आहे व्हर्साय पॅलेस. कोणतेही ठिकाण पाहण्यासाठी सोबत गाईड असणे अतिमहत्त्वाचे आहे. येथे येणाऱ्या प्रत्येक ग्रुपसोबत एक मार्गदर्शक असतो. प्रचंड मोठ्या प्रमाणात लोक येथे आपल्या आपल्या ग्रुपनी येतात. त्यामुळे प्रत्येक गाईडचे आपल्याला व्यवस्थित ऐकू यावे यासाठी इयरफोन दिला जातो, ज्यामुळे आपण आपल्या गाईडच्या संपर्कात राहतो. 1623मध्ये 13व्या लुईने पॅलेस ऑफ वर्सायच्या जागेवर साधा शिकारी लॉज बांधला होता. त्याच्या मृत्यूनंतर 14व्या लुईने 1661 ते 1715 दरम्यान टप्प्याटप्प्याने अनेक बदल तसेच या राजवाड्याचा विस्तार केला. 1810 ते 1814 या काळात व्हर्साय हे उन्हाळी निवासस्थान म्हणून राजघराण्यातील कुटुंबाकडून वापरले गेले. आपण पाहताय की प्रत्येक छत हे वेगळे आहे. यातील अधिकतम छताचे पेंटिंग्ज जीन बॅप्टिस्ट डी शॅम्पेन या सुप्रसिद्ध चित्रकारांनी केलेली आहेत. ईशा ट्रॅव्हल्सचा झेंडा धरून आपली गाईड आपल्याला त्या जागी येण्याचे आवाहन करते, कारण हा पॅलेस भव्य आहे. प्रत्येकालाच हे सगळे पेंटिंग्ज आपल्या मोबाईलमध्ये बंदिस्त करायचे असतात ना. एका दालनातून दुसऱ्या दालनात आपण जात आहोत.
जिना असो वा जिन्यालगतच्या कोणत्याही भिंती, त्याचे सौंदर्य आपल्याला निश्चितपणे मोहित करते. या राजवाड्यात काही स्मारकं आहेत, पेंटिंग्ज आहेत, झुंबरं आहेत. प्रत्येक खोल्यांचे छत हे वैशिष्ट्यपूर्ण आणि आकर्षक आहे. येथील आकर्षक रंगसंगती पाहताना आपल्याला चित्रकाराच्या प्रतिभेची आणि त्याच्या सौंदर्यदृष्टीची जाणीव निश्चितपणे होतेच. येथे आलेला प्रत्येक पर्यटक या वास्तूचा कोपरा नि कोपरा डोळ्यात साठवून घेण्याचा प्रयत्न करत आहे. अत्यंत अभ्यासपूर्णपणे आपली मार्गदर्शक आपल्याला राजघराण्याची माहिती देत आहे. या सर्व खोल्यांना गडद रंगाचे पडदे लावून त्याच्या आत विशिष्ट प्रकाश योजना केली आहे. यामुळे ही रंगसंगती अधिक खुलून दिसते असे आपल्या लक्षात येते. जगभरातून सुमारे 15 लाख लोक दरवर्षी वर्सायच्या राजवाड्याला आणि बागेला भेट देण्यासाठी येथे येतात. व्हर्साय पॅलेसला 1979मध्ये युनेस्कोने जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिलेला आहे. एक पूर्ण दिवस खर्च केला तरी हा राजवाडा पाहून होणार नाही, इतका तो भव्य आणि सुंदर आहे. दालनाच्या खिडकीतून आपल्याला व्हर्साय उद्यान अधूनमधून दिसत राहते. हे उद्यान अतिशय सुंदर आहे. हा राजवाडा बांधण्यासाठी 21 वर्ष लागली तर ते गार्डन बांधण्यासाठी 40 वर्ष लागली असे आपल्याला वाचायला मिळते. छताइतकेच आकर्षक इथले कार्पेट्स आहेत.
या राजवाड्याचा हा केवळ धावता आढावा मी घेतलेला आहे, पण इथे येऊन प्रत्यक्ष पाहण्याचा आनंद काही वेगळाच आहे. प्रत्येक राज्यकर्त्याने याच्या सजावटीसाठी मोठा खर्च केलेला आहे. आपला महत्त्वाचा वेळ दिलेला आहे. हा राजवाडा बांधण्यासाठी आणि त्याचे जतन करण्यासाठी अनेकांचे सहकार्य लाभलेले आहे. त्यातही आर्टिस्टचे योगदान सर्वात मोलाचे आहे. राजवाड्यात 2300 खोल्या आहेत. 63,154 स्क्वेअर मीटर्समध्ये हे पसरलेले आहे. हॉल ऑफ मिरर्स ही या पॅलेसमधील सर्वात प्रसिद्ध खोली आहे. 357 वेगवेगळे आरसे वेगवेगळ्या कोनातून येथे लावलेले आहेत. सुप्रसिद्ध वास्तुविशारद लुई ले वौ यांनी ही खोली डिझाईन केलेली आहे. मोठ्या प्रमाणात येणाऱ्या पर्यटकांसाठी येथे वॉशरूमची व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे. एका दालनातून बाहेर पडून आपण राजवाड्याबाहेर थोडा वेळ विश्रांती घेऊ शकतो, फोटो काढू शकतो. यानंतर एका वेगळ्या दालनात आम्ही प्रवेश केला. राजघराण्यातील कोणत्या राजांनी आणि राण्यांनी कोणत्या प्रकारचे फर्निचर वापरले ते या सर्व दालनात आम्हाला पाहायला मिळाले. आपल्या माहितीसाठी येथे अनेक ठिकाणी बोर्डवर फ्रेंच भाषेत तसेच इंग्रजी भाषेत माहिती लिहिलेली आढळते. त्यामुळे प्रत्यक्ष वाचनातून सुद्धा आपल्याला अनेक गोष्टी सहजपणे जाणून घेता येतात. 2000 एकरात पसरलेल्या फ्रेंच शैलीतील उद्यानाला मात्र भेट देण्यासाठी आमच्याकडे वेळ उरला नाही. ते दुरूनच दाखवते. 400 मार्बलची स्मारकं येथे पाहता येतात. आपल्याला येथे अनेक विक्रेते Paris असा शब्द लिहिलेल्या छत्र्या व इतर सामुग्री विकताना दिसतात.
भारतीयांशी ते हिंदीत बोलायचा प्रयत्न करतात. युरोप दौऱ्यामध्ये व्हर्सायच्या राजवाड्याला जरूर भेट द्या. Bye bye.